नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पहिलीच मोठी बातमी आहे जालन्यातून. जालन्यात खवल्या मांजरीची तस्करी करणाऱ्या आरोपींच्या वनविभागाने आवळल्या मुसक्या. जालन्यात खवले मांजरीची तस्करी करणाऱ्या सहा आरोपींना वनविभागाने अटक केली असून त्यांना न्यायालयाने दोन दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. या प्रकरणी अद्याप तीन आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहे. दोन दिवसांपूर्वी वन विभागाच्याच अधिकाऱ्यांनी व्यापारी होत सापळा रचून जालन्यातील मंठा चौफुली परिसरात कारवाई केली होती. या कारवाईमध्ये तीन वाहनांसह सहा आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. या आरोपींना न्यायालयाने दोन दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. दरम्यान या खवल्या मांजरीचा वापर कशासाठी करायचा होता याची माहिती अद्याप समोर आली नाहीये. पुढील बातमी आहे अकोले राजूर येथून. उसाला आग लागली आणि अचानक बिबट्या बाहेर आला. वृद्धासह तीन तरुणांवर हल्ला. अकोले राजूर येथील कोहंडी शिवारात एका शेतकऱ्याच्या उसाला तोड आली होती. ऊस तोडण्यापूर्वी ऊसाचे क्षेत्र पेटवून देण्यात आले. आगीचे लोळ पाहून या ऊसात असलेल्या बिबट्याने बाहेर धाव घेतली. समोरच एका झाडाखाली यशवंत रामा कचरे वय वर्ष पासष्ट हे बसले होते. बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करत पुढे धाव घेतली. यावेळी त्यांच्या मागे राजू रामचंद्र परते वय पंचवीस, कैलास प्रकाश तपासे वय पंचवीस आणि तुषार लिंबा परते वय वीस हे तिघे गेले. बिबट्याने परत फिरत या तिघांनाही जखमी केले. राजूर वनपरिक्षेत्र अधिकारी डी डी पडवळे, वनपाल एस एन बेनके, योगेश डोंगरे, वनरक्षक बी डी जाधव, किशन दिघे, संतोष दिघे आदींनी घटनास्थळी दाखल होत जखमींना राजूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर अभिनय लहामटे यांनी उपचार करून पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथे हलवण्यात आले. यावेळी शेजारी लहान मुले खेळत होती. आरडाओरड झाल्यानंतर लहान मुलांनी घरात धूम ठोकली. पुढील बातमी आहे नागपूर येथून. तरुणींना बघून तरुणाने रस्त्यावरच केले अश्लील कृत्य. राज्याच्या गृहमंत्र्यांच्या शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणारी घटना समोर आली. वर्धा मार्गावरील सुशोभीकरण केलेल्या फुटपाथवर बसलेल्या तरुणींना बघून एका युवकाने कानाला मोबाईल लावून अश्लील कृत्य केले. स्वतःची पॅन्ट काढून तरुणींकडे बघून अश्लील इशारे केले. हा किळसवाणा प्रकार रविवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत मध्य मध्यवर्ती कारागृहासमोरील रस्त्यावर घडला. या प्रकरणी धंतोली पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्या विकृत मानसिकतेच्या युवकाला अटक केली आहे. पुढील बातमी आहे nashik येथून. विवस्त्र करून धिंड काढण्याची महिलेला धमकी, पाच जणांविरोधात गुन्हा. विवस्त्र करून धिंड काढण्याची धमकी देत नातेवाईकांनी एका महिलेस ट्रॅक्टर अंगावर घालून मारण्याचा प्रयत्न करून विनयभंग केला. शहराजवळील शिलापूर येथे हा प्रकार घडला. न्यायालयाच्या आदेशान्वये या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील बातमी आहे पालघर येथून. पंधरा लाखांच्या लाचे प्रकरणी जीएसटी उपायुक्तावर गुन्हा दाखल, एक जण ताब्यात तर उपायुक्तांचा शोध सुरू. पालघर येथील एका व्यावसायिकाला वस्तू आणि सेवा करातील दंड कमी करून देण्यासाठी त्याच्याकडून पंधरा लाख रुपयांची मागणी केल्याप्रकरणी जीएसटी विभागाचे उपायुक्त तात्यासाहेब ढेरे आणि एका खाजगी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. खाजगी व्यक्तीला ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले आहे, तर ढेरे यांचा शोध सुरू आहे. पालघर येथे बावन्न वर्षीय व्यावसायिकाची कंपनी आहे. त्याच्या कंपनीमध्ये उत्पादित केलेल्या वस्तूंच्या खरेदी विक्रीबाबत त्यांना दंडासह वस्तू आणि सेवा कर आकारण्यात आला होता. पुढील बातमी आहे खुलताबाद येथून. वेरूळ लेणीतील गौतम बुद्धांच्या मूर्तीवर किरणोत्सव सोहळा. जगप्रसिद्ध वेरूळ दहा नंबरच्या लेणीतील तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीवर किरणोत्सव सोहळा हजारो पर्यटकांसह भाविकांना आज सोमवार दिनांक दहा रोजी सायंकाळी चार वाजून दहा मिनिटांनी अनुभवायला मिळाला. सदरील सोहळा बघण्यासाठी हजारो पर्यटक आणि भाविकांनी दुपारीपासूनच लेणी परिसरात गर्दी केली होती. स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना असलेल्या जगप्रसिद्ध वेरूळ लेणीमध्ये एकूण चौतीस लेण्या आहेत. यामध्ये बारा बौद्ध धर्मीय लेण्या आहेत, तर यातील दहा नंबरची बौद्ध लेणी ही चैत्य, तर बाकीच्या बौद्ध लेणी या विहार आहेत. यातील दहा नंबरच्या बौद्ध लेणीमध्ये सूर्य उत्तरायणाला जात असताना सूर्यकिरणे येत असताना दरवर्षी दहा मार्च रोजी सूर्यकिरणे तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीच्या चेहऱ्यावरती येतात. आगामी पाच ते सहा दिवस हा सोहळा भाविकांसह पर्यटकांना अनुभवता येणार आहे. पुढील बातमी आहे पैठण येथून. पैठण एमआयडीसी लगतची हजार एकर शेती आणि जलस्रोत केमिकलयुक्त पाण्याने प्रदूषित. पैठण एमआयडीसीमध्ये काही वर्षापासून कार्यरत केमिकल कंपन्यांनी एमआयडीसी लगतचे सर्व जलस्रोत आणि तीन गावातील सुमारे एक हजार एकर जमीन आणि जलस्रोतांचे नुकसान केले आहे. कृषी विभागाच्या तपासणीत पिकांसाठी आवश्यक अन्नद्रव्य जमिनीत सापडले नाही. शिवाय दूषित पाण्याच्या वापरामुळे उत्पादन क्षमता घटल्याचा अहवाल आहे. वारंवार तक्रारीनंतरही प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून केवळ कागदोपत्री कारवाई केली जात असल्याने शेवटी शेतकऱ्यांनी राष्ट्रीय हरित लवादाकडे धाव घेतली आहे. पुढील बातमी आहे छत्रपती संभाजीनगर येथून. छत्रपती संभाजीनगर जवळ भीषण अपघात, ट्रक उलटून सहा ऊसतोड मजुरांचा मृत्यू. पिशोर मा-, पिशोर मार्गावरील कोळसवाडी खांडी येथे उसाने भरलेला ट्रक उलटून भीषण अपघात झालाय. यात सहा मजुरांचा मृत्यू झाला असून नऊ मजूर गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात रविवारी पहाटे एक वाजेच्या दरम्यान झाला. पिशोर कन्नड मार्गावरील कोळसवाडी खांडी येथे रविवारी मध्यरात्री साडेबारा वाजेच्या दरम्यान ट्रक क्रमांक जी जे दहा टी व्ही त्र्याऐंशी शहाऐंशी चिंचोलीवरून रसवंतीसाठी ऊस घेऊन गुजरातकडे निघाला होता. ट्रकमध्ये ऊस जास्त भरलेला होता. त्यात वेग जास्त असल्याने ट्रक कोळसवाडी खांडी येथे येताच अनियंत्रित होऊन रोड खाली उलटला. यात ट्रकच्या टपावर आणि केबिनमध्ये बसलेले ऊसतोड मजूर ऊसाच्या खाली दबले गेले. यात सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य नऊ गंभीर जखमी झालेत. पुढील बातमी आहे यवतमाळ येथून. डिलिव्हरी बॉयने सर न म्हटल्याने ठाणेदाराची भाईगिरी, बेदम मारहाण, यवतमाळमध्ये संताप. मोबाईलवरून संभाषण करताना केवळ सर न म्हटल्याच्या कारणावरून एका डिलिव्हरी बॉयला अश्लील शिवीगाळ करण्यात आली. एवढेच नव्हे तर दमदाटी करीत त्याचा पत्ता विचारण्यात आला. शिवाय तो कार्यरत असलेल्या प्रतिष्ठानात जात त्या डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण देखील करण्यात आली आहे. भाईगिरीलाही लाजवेल असे कृत्य यवतमाळ येथील वादग्रस्त ठाणेदार केशव ठाकरे यांनी केले आहे.
पुढील बातमी आहे कन्नड येथून. कन्नड तालुक्यातील पिशोर येथे कॉपीमुक्त परीक्षा अभियान, महात्मा फुले उच्च माध्यमिक विद्यालयाची प्रभावी अंमलबजावणी. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाने परीक्षेच्या पारदर्शकतेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत कॉपीमुक्त परीक्षा जनजागृती अभियान राबवले. या अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी गावातील नागरिक, विद्यार्थी आणि पालकांचा सक्रिय सहभाग लाभला. विशेषतः सेवानिवृत्त प्राध्यापक मनोज मोकासे यांनी विद्यार्थ्यांमध्ये प्रबोधन आणि जग जनजागृती करत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. विद्यालयाच्या पुढाकाराने जनजागृती रॅली, विषयतज्ज्ञांचे मार्गदर्शन सत्र, ग्रामस्थांसाठी प्रबोधन कार्यक्रम, पालकांसाठी समुपदेशन आणि कॉपीमुक्त परीक्षेचे महत्त्व या विषयांवर विविध उपक्रम राबवण्यात आले. प्राध्यापक संतोष जाधव यांच्या कठोर शिस्तीमुळे या अभियानाला अधिक बळ मिळाले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.